अध्याय आठवा श्री गणेशायन महा नामधारक म्हणे सिद्धासी गोकर्ण महिमा निरोपिलासी श्री गुरु राहिले किती दिवसी वर्तले पुढे काय सांग श्री गुरुमूर्ती कृपा सिंधु माझे मनी लागला वेधू चरित्र ऐकता महानंदू उल्हास होतसे परिसोनी शिष्याचे वचन संतोषे सिद्ध अतिगहन सांगता झाला विस्तारो न श्रोते तुम्ही अवधारा गोकर्ण क्षेत्री श्रीपाद यते राहिले वर्षे तीन गुप्ती तेथोनी पर्वता येती लोकानुग्रहा कारणे जयाचे करिता चरणदर्शन तीर्था समान जाण चरण पवित्र विततम पुराण वेदश्रुती ऐसे बोलतसे समस्ततीर्थे गुरुचरणी तोकाहिण्डे तीर्थभवनि लोकानुग्रहा लागुनी जात असे परियेसा मासचारी क्रमोनी तेथे आले निवृत्ति संगमाते दर्शन देति साधुभक्ताते ते पातले तया कुरवपुरा कुरवपुर महाक्षेत्र कृष्णा गंगा निर महिमा तेथिल अपार भूमण्डलात् दुर्लभ तेथिल महिमा सांगता विस्तार होईल बहुत कथा पुढे असे चरित्र अमृता साङ्गेन ऐका एकचित्ते श्रीपादराहिले कुरवपुरी ख्याति राहिली भूमीवरी, प्रगटे महिमा अपरम्पारी साङ्गता विस्तार असे देखा जे जन भजति भक्तिसि सौख्यपावति अप्रयासि कन्यापुत्रलक्ष्मीसि चिन्तिले फलपावती समस्त महिमा साङ्गावयासि विस्तार होइल बहुवसी नामधारका स्वस्थपरियसी साङ्गेन किञ्चित् जाता पुढे अवतार भावया गति साङ्गेन ऐका एकचित्ति श्रीपादकुरवपुरा असति कार्यकारण देही अवतार भावया कारण साङ्गेन त्याचे पूर्वकथन वेदशास्त्रसम्पन्न ब्राह्मण होता तया ग्रामी त्याची भार्या होती देखा नामतीयेचे अंबिका सुशील आचार सेवका महापुण्य सती देखा तियेसी पुत्र होऊनी मरती पूर्व कर्म फळ अर्जिती अनेक तीर्थे आचरती तिने केली परियेसा ऐसे असताजे होणार गती पुत्र जाहला मंदमती माता स्नेहे करी भक्ती अपूर्व आपणासी म्हणून वर्धता माता पित्या घरी विप्रात्मज वाढला प्रीतिकरी व्रतबन्धकरिति कुलाचारी वेदाभ्यासकरावया वया विद्यानये तया कुमरा मन्दमति अज्ञानबहिरा चिन्तावर्तेजा द्विजवरा भणे पुत्र मन्दमति अनेकदेव आराधोनि पुत्रलाधलो कष्टोनि प्राचीनकर्म न सुते मणोनि चिन्ताकरी अहोरात्र अनेकप्रकारे शिकवीत्यासी ताडनकरी बहुवसी होतसे दुःख जि वर्जी पुणे ते।, ते नारी पुत्र नाही तम्हा घरी कष्ट करो नी नाना परी, पोसिले एका बाळकासी कासी विद्यान येची वेद त्यासी वाया मारून का कष्टसी प्राचीन कर्मन सुटे त्यासी की मूढ होऊनी उपजावे आता जरी तुम्ही यासी ताडन कराल प्राणत्यजिनमी भरवसी म्हणोनी विनवी पती ते स्त्रियेचे वचन ऐकोनी विप्रराहिला निश्चिंत मनी ऐसा काही काळ क्रमोनी होती तया ग्रामात वर्तता ऐसे तया स्थानी, विप्र स्थानी, असमाधानी पडला असमाधानी, दैववशे पंचत्वपवला परीयेसा मगपुत्रा सहित ते नारी होती ते थे कुरवपुरी, याचूनी आपुले उदरभरी येणे परी जीविरक्षी विप्रस्त्रियेचा पुत्र देखा विवाहा योग्य झाला निका निंदा करीती सकळी का मतिहीन म्हणून कन्या न देती तयासी कोणी म्हणती काष्ठे वाहतो का पाणी समस्त म्हणती असे दूषणी उदरभरी येणे विद्ये समस्त लोक म्हणती त्यासी तू दगडापरी व्यर्थ जन्मलासी वंशासी अरे मूर्खा कुळनाशका तुझा पितयाचा आचार ख्याती असे चारी राष्ट्र जाणे धर्मवेद शास्त्र त्यासे पोटी अवतरलासी बोल आणिलासी तुवा पितरासी घातले तया अधोगतीसी, भिक्षा मागोनी लाज लाजकैसि तुझन वाटे जन्मोनिया संसारी काय व्यर्थ पशुचिये परी अथवा गंगेत प्रवेश करी काय जन्मोनी सार्थक ऐसे ऐकोनी ब्रह्मचारी दुःख करीत नाना प्रकारी मातेसी म्हणे ते अवसरी प्राणत्यागी नमी आता निंदा करिती सर्व मज असोनी देह कवण काज पोसू न शके माते तुझ जाईन अरण्यवासासी ऐकोनी पुत्राचे वचन माता करी चिंता गहन शोक दुःखे करून विलाप करी ते नारी माता सुत दुःख करीत गेली गंगा प्रवाहात तेथे देखिले जगदुद्धारित श्रीपाद योगी स्नान करिता जाऊनी दोघे लागती चरणी विनविताती करजोडुनी वासना असे आमुचे मनी प्राण तजावा गंगेत निरोप आम्हासी सद्गती भावया कारणासी आत्महत्या महादोषी म्हणून विनवितो कृपा सिंधु ऐकोनी विप्रसतीचे वचन पुसती संकटी तुमचे मन त्यजिता प्राण काय निमित्त विप्रस्त्री तया वेळा सकळा म्हणे स्वामी भक्तवत्सला तारावे आम्हा बाळकाते ते पुत्रवीण कष्टभारी अनेक तीर्थे पादचारी केले व्रत पूजा जरी सकळ देव आराधिले व्रते उपवास सांगू किती करिते झाले अपरिमिती झाला पुत्रहा दुर्मती निंदा करीती सकळजन वेदशास्त्र संपन्न पती माझा होता ब्राह्मण त्याची ए पोटी झाला हीन मंदमती दुरात्मा कृपा करी गा श्रीपादयती जन्मो जन्मी दैवगती पुत्र न व्हावा मंदमती ऐसा प्रकार सांगावा कृपासागर दैन्यहरण म्हणून धरिले तुझे चरण शरणागताचे करावया रक्षण आलासी आजी कृपा जन्मोनिया संसारी कष्ट केले नाना परी न देखेची सौख्य कुसरी परी जाहले पुत्र न राहती वाचोनिया हा सुत शेळीचे गळास्तन लोंबत वृथा जन्मला म्हणत विनवितसे श्रीगुरुसी देवा आता ऐसे करणे पुढील जन्मी मनुष्यपणे पूज्यमान पुत्रपावे जैसा पूज्य तू जगत्रयासी लोक जासी वंदिती ऐसा पुत्र भावा म्हणेती सांगा श्री गुरु येती म्हणनी चरणा लागली त्याचे निमाते उद्धार गती मागुती होय पुनरावृत्ती पितरा सकळा स्वर्ग प्राप्ती लाधे ऐसे निरोपावे वासना असे माझे मनी पुत्रभावा ब्रह्मज्ञानी बाळपणीच पाहो नयनी पूज्यमान ऐकोनी तियेचे वचन सांगती कृपा भक्ती पाहोन करी ईश्वर आराधन पुत्र होईल श्री हरी ऐसा घरी देखा कृष्ण उपजला कारणिका व्रत केले गवळी ऐका ईश्वराची आराधना तैसा तू आराधी ईश्वर पुत्र निर्धार तुझा मनोरथ साचार पावेल सिद्धी श्रीपाद म्हणती विप्रस्त्री म्हणे ते वेळी कैसे व्रत आचरले गवळी कैसा पूजिला चंद्रमौळी विस्तारावे मजप्रती तैसेच व्रत करीन आपण म्हणून धरी सद्गुरु चरण कृपा मूर्ती सद्गुरु जाण सांगता झाला ते वेळी णति श्रीपादयति तियेसि ईश्वरपूजी हो प्रदोषी मन्दवारी तु विशेषी पूजाकरी न भक्तिने पूजाकरी ते गौरणि विस्तार असे स्कन्दपुराणि कथासाङ्गे न ऐककानि भणति श्रीगुरुतियेसि ऐको न श्रीगुरुचे वचना सन्तोषलि विप्राङ्गना उढति घाली लोटाङ्गना तया श्रीपाद श्रीगुरुप्रति विप्रस्त्री मणे स्वामी अभिनवमाते निरोपिलेसी, देखता पूजा प्रदोषी पुत्री फलपावेन निर्धारी पूर्वी कवणे दातारा श्री गुरु सांगती साङ्गतियेसि सांगेन ऐका एकचित्तेसी उज्जनी नाम नगरीसी जाहले विचित्र विचित्रपरियेसा तया नगरी चंद्रसेन राजा होता धर्मपरायण त्याचा सखा असे प्राण नामे परीयेसा सदा ईश्वर भक्ती करी नाना प्रकारे अपरंपारी भोळा देव प्रसन्न करी दिधला चिंता मनी एक, कोटी सूर्याचा प्रकाश माणिक शोभे महा सरस घालिता महाहर्ष तया मणीभद्ररायासी तया मण्याचे लक्षण सुवर्ण होय लोह पाषाण तेजफाकले जावरी जाण ते कनक होय परियेसा जे जे मानसी ते ते पावत त्वरितेऽसि ख्याती माणिकासी समस्तराजे काङ्क्षा करिति इष्टत्वे मागति किति एक मागो पाठविती ते माणिक बलात्कारे इच्छति एक राजवाञ्छिति परियेसा सा भणति विक्रय करुणि देखा आपणा द्यावेते माणिका जरी न देशी स्वाभाविका तरी युद्धालागी ये भणति राजे समस्त मिळोनी पातले उज्जनी अपार सैन्य मिळवूनी वेढिले तया नगरासी। ते दिवशी शनिवार त्रयोदशी राजा बैसला पूजनासी। शङ्का न धरिता मानसी एकचित्ते पूजितसे पूजा करीतो राजा हर्षि गवळियाचा कुमर पहावयासी आला तया शिवालया पूजा पाहोनी शिवाची मुले म्हणती गवळीयांची खेळू चला आम्ही असेची लिंग करुनी पूजू आता म्हणून विनोदे करुनी आपुले गृहासन्निधानी एकवटोनी पाषाणी कल्पिले तेथे शिवालय पाषाणाचे करुणी लिंग पूजा करीत बाळके चांग नानापरीची पत्री सांग कल्पिली तेथे पूजेसी षोडशोपचारे पूजा करिती, उदक नैवेद्य समर्पिती, ऐसे कौतुके खेळती गोपकुमारतये वेळे गोपिका स्त्रिया येऊनी पुत्रा ते नेती बोलावुनी भोजनाकारणे म्हणुनी गेले सकळही बाळक त्यातील एक गोपी सुत लिंग भुवन न सोडित त्याची माता जवळी येत मारी आपले पुत्रासी म्हणे कुमारा भोजनासी सालग गृहासी झाली निशी काही केल्या न जाय परियेसी तो गोप कुमारक कोपे करुनी ती गवळीणी मोडी पूजा खेळ अंगणी पाषाण दूर टाकुनी गेली आपुले सदनासी पूजा मोडीता तो बाळक प्रलाप करी अनेक मूर्छा येऊनी क्षणेक पडिला भूमी अवधारा लय लिंगस्थानी प्राणत्यजू निर्वाणी प्रसन्न झाला शूल पाणी तया गोपसुता सुता शिवालय रत्न खचित सूर्या समान प्रभावंत लिंग दिसे रत्न खचित जागृत झाला तो बाळ निज रूप धरी गौरी रमण उठवी बाळ करी धरून वर म्हणे मी झालो प्रसन्न देईन जे वा बाळके न मिले ईश्वरासी कोप न करावा मातेसी पूजा बिघडली तव प्रदोषी क्षमा करणे म्हणतसे ईश्वर भोळा चक्रवर्ती वरदिधला प्रीती प्रदोष समयी पूजा देखती गौळीणी होय देवजननी तिचे पोटी होईल सुत तोची विष्णू अवतार ख्यात न करी पूजा पाहिली म्हणत पोषील आपुले पुत्रास जे जे मानसी तू इच्छिसी पावेल ते, ते धरी मानसी अखिल सौख्य पौत्रेसी नांदसील प्रसन्न होवोनी गिरिजापती गेले लिंगालयी गुप्ती राहिले रत्न खचिती गवळीया घरी या चिपरी कोटी सूर्य प्रकाश शिवालय दिसे अति सुरस लोक म्हणती काय प्रकाश उदय झाला दिनकरा आले होते परराष्ट्र राजे विस्मय करीती चोजे सांडूनी द्वेष बोलती सहजे भेटू म्हणती रायासी पाहे पवित्र नगरात सूर्य झाला असे उदित राजा असे बहु पुण्यवंत ऐसियासी विरोधन करावा म्हणोनी पाठविती सेवकासी भेटू म्हणती रायासी राजा बोलवी तयांसी आपुले गृहासी नगरात इतुके होता ते अवसरी राजा पुसतसे प्रीतिकरी रात्रीय सता अंधकारी उदय पावला केवी सूर्य राजा चंद्रसेन सहित येती कौतुकार्थ दिसे विचित्र रत्न खचित शिवालय अनुपम येणे चिपरी गौळ्याचे सदन अतिरम्य विराजमान पुसता झाला आपण तया कुमार काते सांगितला सकळ वृत्तांत संतोष करिती राजे समस्त गवळी आत राजा तू म्हणत देती नाना देश संपदा निघोनी गेले राजे सकळ राहिला चंद्रसेन निर्मळ शनि प्रदोष पूजा सफळ भयकैचे तया राजा गवळी कुमर येऊनी घरा सांगे माते सविस्तरा पुढे येईल तुझ्या उदरा नारायण अवतरोनी ऐसा ईश्वरे दिधलावर संशय न करी तू निर्धार संतोषला करपूर गौर देखिली पूजा प्रदोषाची मोडिली पूजा म्हणून शूल पाणी क्षमा करुनी घेतले म्हणून सांगे वृत्तांत मातेसी ऐसा ईश्वर प्रसन्न झाला प्रदोष पूजने तया फळला श्रीपाद सांगती तया वेळा विप्रस्त्रिये कारणे तुझे मनी असेल जरी होईल पुत्र मजसरी संशय सांडूनी निर्धारी शनीप्रदोषी पूजी शंभू ऐसे म्हणून श्रीपाद देव चक्रवर्ती भोळा शिव विप्र स्त्रियेचा भाव प्रसन्न हो ततयावेळी बोलावूनी तिचे कुमारासी हस्त ठेविती मस्तकेसी ज्ञान जाहले तत्काळेसी त्रिवेदी झाला तो ब्राह्मण वेदशास्त्रादि तर्क भाषा म्हणता झाला अतिप्रकाशा विस्मय झाला असे सहसा विप्रभणती आश्चर्य क्रोनी विप्रवनिता म्हणे ईश्वर हाची निश्चिता कार्या कारणे अवतार होता आला नर देहधरो पूर्वजन्मीचे पुण्यार्जित जोडला आम्हा हा निश्चित भेटला असे श्री गुरुनाथ म्हणोनी नमिती क्षणो क्षणा म्हणे ईश्वर तूची होसी पूजा करीन तुझी मी प्रदोषी मिथ्यानो हे तुझे वाक्यासि पुत्रभावा तुज ऐसा ऐसा निश्चय निश्चयकरोनि पूजा करिति पूजा अति अतिगहनि करी श्रीपादरायासि पुत्रतिसा झाला ज्ञानी वेदशास्त्र वेदशास्त्रसम्पन्नि पूज्यजाहला सर्वान्हुनि ब्रह्मवृन्दमानित झाला मगयासि पुत्रपौत्री नान्दे हर्षि होय होयजासि ऐसे होय अवधारा ऐसा श्री गुरु भक्त जना श्री सा श्रीगुरु कृपावन्त भक्तजना असे संरक्षित ऐकशिष्या एकचित्त नामधारका श्रीमता नामधारक भक्तासि सांगे सिद्ध परिये परियेसा समस्त अहर्निशी भणे सरस्वती गंगाधरु इति श्री गुरु कथा श्री गुरुचरित्र परम सिद्धनामधारक श्रीगुरुचरित्रपरमकथाकल्पतरौ श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने महात्म्य प्रदोषव्रतमहात्म्यकथनम् नाम अष्टमोऽध्यायः श्रीदत्तात्रेयार्पितमस्तु श्रीगुरुदेवदत् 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 श्री